नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Lok Sabha निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांचा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी पराभव केला. आमदार सातपुते यांच्या विरोधात माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांनी जोरदार वातावरण केले आहे. राज्यात काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. काल एका सभेत बोलताना भाजपाचे आमदार राम सातपुते यांनीही विधानसभेसाठी दंड थोपटले आहे, तर कार्यकर्त्यांना भावनिक सादही घातली आहे. येणाऱ्या काळात भाजप निवडणूक हरणार असा प्रचार सुरू केला आहे. पण एक सांगतो, भाजपा कधी निवडणूक हरत नाही. विरोधकांनी लोकसभेत माळशिरस तालुक्यात एक लाख ऐंशी हजारांचा लीड घेणार असं सांगितलं होतं, पण त्यांना ऐंशी हजारांचा लीडही घेता आलेला नाही, असा टोलाही मोहिते पाटील यांनी आमदार राम सातपुते यांना लावला. संविधान बदलण्याचा खोटा प्रचार काँग्रेसने या निवडणुकीत केला. वेगवेगळ्या आंदोलनाचा परिणाम या निवडणुकीत झाला. या निवडणुकीत आपण भरपूर शिकलो आहे. आम्ही आमचा पराभव स्वीकारत आहे, असं राम सातपुते म्हणाले. मागची निवडणूक झाल्यापासून मी या तालुक्याची सेवा केली आहे. मीही मुंबईत फ्लॅट घेऊन राहू शकलो असतो, पण मी इकडेच राहिलो. आम्ही सगळं सोडून या तालुक्यात राहिलो. मी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. तुम्ही माझ्या मागे ताकदीने उभे राहा. येणाऱ्या काळात शंभर टक्के महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणार आहे. आपण फक्त एक दोन टक्के मतांनी मागे आहे. आता नेत्यांना तयारी सुरू केली आहे. आपण माळशिरस तालुक्यात ही तयारी सुरू करूया. कामाच्या माध्यमातून मी काम करत राहिलो, असं राम सातपुते म्हणाले. माझा मृत्यू जरी झाला तरी माझे अंत्यसंस्कार माळशिरसमध्येच होणार. आपल्याला शांती का क्रांती करायची आहे. आपल्या सगळ्या लोकांसोबत घेऊन पुन्हा एकदा न तालुक्यात महायुतीच्या आमदार देऊ. काही जणांनी माझ्यावर टीका केली, काही जणांनी मला हिणवलं, पण माळशिरस तालुक्यातील जनतेला सांगतो, मागचे पाच वर्ष या तालुक्यातील जनतेची सेवा केली. तुमचा सालगडी म्हणून राहिलो. जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईन. तुम्ही कितीही मला पार्सल म्हणून पाठवण्याचा प्रयत्न केला तरीही माझा मृत्यू जरी झाला तरी माझे अंत्यसंस्कार माळशिरसमध्येच होणार, असंही आमदार राम सातपुते म्हणाले.